कोणत्याही मतदाराचं मत वगळणं अशक्य असल्याचं सांगत निवडणूक आयोगानं सप्रमाण फेटाळले काँग्रेस नेते राहुल गांधी यांचे आरोप. घटनात्मक संस्थांवर वारंवार प्रहार करून मतदारांचा अपमान करत देशात अराजक पसरवण्याचा राहुल गांधी यांचा प्रयत्न, भाजपा नेते अनुराग ठाकूर यांची टीका. राहुल गांधी खोटं रेटून बोलण्याची गोबेल्स नीती वापरत आहेत, मुख्यमंत्र्यांची टीका. बोलण्यात तथ्य असेल तर न्यायालयात जावं, Eknath शिंदे यांचं राहुल गांधींना आव्हान. भारत आणि UAEमधला व्यापार तेल आणि मौल्यवान धातू वगळून 100 अब्ज डॉलर्सपर्यंत नेण्याचं दोन्ही देशांनी ठरवलं उद्दिष्ट, पियुष गोयल यांची माहिती. शेतकऱ्यांच्या आयुष्यात क्रांती घडवण्याची क्षमता असलेल्या बांबू पिकाला संपूर्ण न्याय देण्यासाठी नवं धोरण आणणार, मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांचं आश्वासन. आणि स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका मविआ सर्वत्र एकत्र लढवणार नाही, स्थानिक समीकरणांनुसार निर्णय घेतले जातील, शरद पवार यांची माहिती. नमस्कार, 9:30च्या बातमीपत्रात.